आता मुघल इतिहासकार काय म्हणतात ते बघू. खाफी खान या लेखकाने या प्रसंगाचे सविस्तर वर्णन लिहिलेले आहे. तो लिहितो, दुष्ट संभाजी धामधूम आणि उच्छाद करण्यात नरकवासी शिवाजीपेक्षा दहापट अधिक ताकदवान ठरला. तो स्वतःला सिवाई शिवाजी म्हणून घेत असे. त्याच्या दुष्ट बापापेक्षा धामधूम करण्यात संभाजीचा अधिक दुलौकिक झाला होता. त्याचा छडा लावण्याची विशेष कामगिरी मुकर्रब खानाने आपल्या हेरांकडे सोपवली. असं लिहिताना खाफी खान शिवाजी आणि संभाजीला शिव्याशाप देत असला तरी ती माहिती त्या पितापुत्रांचा गौरव करणारी आहे असे वाटते. आता दुश्मनाचा माणूस आपल्याला शिव्याशाप देतो याचा अर्थ आपला माणूस त्याला त्रासदायक ठरला एवढं नक्की. याचा अर्थ तो ते लिहिताना लिहिताना तो भले शिव्या घालतोय संभाजी महाराजांना, पण ह्यात तो इनडायरेक्टली संभाजी महाराजांचं कौतुक आणि संभाजी महाराजांची तारीफ करतोय की शिवाजीपेक्षा दसपट हे ठरला. आणि खाफी खान हा समकालीन औरंगजेबाच्या पक्षातला लेखक आहे
असं मुघलच सांगतात.
मोगल सांगतात.
असं मोगल लिहितात. आणि याच्या लिखाणामध्ये भले ते त्यानं रागाच्या पोटी लिहिलंय, पण तो आपल्यासाठी किती मोठा रेफरन्स आहे हे लक्षात येत नाही त्याला.